बसल्या बसल्या आईला काम लावलंय. आई पलीकडे सर जरा थोडं. आई ग, हा
आणि मी दिसणार.
इकडे इकडे
नको मी बावटा टाकायची.
मी केला मसाले भात टाकलाय शिजायला. तर आईला म्हणलं आई बसली तर म्हणलं पावटा सोल झाला, पावटा सोलून उद्या कालवणाला डब्याला. त्यात गॅस संपला तर लय अवघडचा प्रश्न वाटतोय मला पण. बघू तर पावट्याचं कालवण पिला आवडतं का तुला?
काय भारी होतं कालवण.
है ना?
मला तर लय खाऊ वाटतंय.
तू काय एवढी गप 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 आहे ग?
का गप गप का गप गपच आता बसू वाटतंय मला.
का बरं काय विशेष?
विषय चाललाय डोक्यात आपला.
तुझ्या ते डोक्यात बारा महिना अठरा काय, पण आता सध्याचा विशेष काय आहे?
आता सध्याचा विषय असा आहे
हा काय पावटा, हा काय पावटा.
हा
की तो कसं तरी मला घालते खायला दाग दांडा दुडपा करून
हा
मा
खाते
खाली बस.
मावशांना काकांना दाखवू दे की.
घासभर इथं कसं तरी.
हा
तर आता भावा बहिणीनं त्याने किती बी
आका मावशांना काकांना.
माहेर थांब का. हा
आपल्यावर काय अन्याय केला आणि किती बी आपल्याला बोललाही तर शेवटी लेकरू आहे, वडापाव खातय ही करतय, ते वाटतंय वाईट आपलं, मग गप गप बसते मी. पण त्यांना कळत नाही की घरचं माणूस नसलं,
अगं त्यासाठी आता तरी वडापाव खातोय तो, म्हणणं होतं त्याला उपाशी मारायला पाहिजे.
हम्म
उपाशी मध्ये त्याला कळलं आईची किंमत.
आय नसल्या ही नसल्यावर कसं असतं काय असतं तरी पण.
आता मस्ती खराबी झालाय बरं का दुखण्यानं, म्हणजे त्याला दुखणं
आणि त्याला हाय असा दुखण्यात टाकून आलती, पण त्याने मला टेन्शन दिलं लय. त्याने गाडी आपटली.
हो का. आम्ही बी तिचं लिकरू सोडून लिकरू सोडून यायला आम्ही पण काय एवढं हे नाही तवा. आम्हाला बी कळतं आईची शेवटी माया आहे. मग तुम्हाला सांगतो तिथं असली की मग तिथनं फोन करायचं, हे असं करतोय ते तसा करतोय. मला लय टेन्शन आलं आणि मी निघूनच जाते, आणि मी आईकडेच जाणार आणि मी माझ्या बहिणीकडे जाणार, आणि मी ती तुझ्याकडे येते येऊ का, मी पुन्हाकडे जाते येऊ का. म्हणजे ही असं हिचं चालू असं म्हणून म्हणलं की तू येच म्हणलं काय का ना तुझी तर प्रिय. आता बऱ्याच भावा बहिणीचं मला म्हणणं आहे की योगिता तू काय आईला तुझ्या घरून पाठवू नको, तुझ्या इथं दोन चार घास खाती तू घालती तिला खायला प्यायला, तुझ्या आई आता तेज ती चेहऱ्यावरती. पण तुम्हाला दिसतंय का आल्यापासून होती जरा खुश, पण परत परत ती नाराजच राहते भाऊ बहिणी. त्यात माझी तर काय चुकी, मी माझ्याच्यानं जेवढं प्रयत्न होईल एवढं तर मी माझे मी प्रयत्न करते. बरोबर आहे का? तिला उपाशी ठेवली नाही किंवा तिला एक तांब्या इकडचं तिकडं करू देते का मी तुला? आता काही बसली होती मग तिला मी म्हणलं की पावटा असेल उद्याच्याला, कारण की मी भात करत होते म्हणून.
नाही
तर तुम्हाला सांगते तिला कुठल्या गोष्टीचं टेन्शन दिलं या.
आ हा
आता शेवटी किती केलं तर तिच्या लेखात तिचा जीव अडकलाय म्हणजे आता आपण बी काही जास्त बोलू शकत नाही.
मला बसून बसून कसं व्हायला लागलं.
मग मला काय म्हणायचं माहिती आहे का, मग जसं आपल्या लेखात बी आपला जीव अडकलेला आहे का नाही, मग आता सण बी करायचं, काय करायचं मग त्याने काय का कसा का वागाना तुझ्या बरं.
आता त्याची बायको ही असते म्हणजे मला काय वाटलं नसतं भावा बहिणी, निवांत राहिले असते आपले लेकीपाशी. पण आता चौकूनच अडचण आहे म्हणल्यावर जरा टेन्शनच येत आहे डोक्याला माझ्या.
मग कसलाच विचार केला नसता.
नशिबाचा भोग असता तर तिला नव्हता राहते, ती नाही राहिली बिचारी. आणि तू त्याला अन्न पाणी सोन्याचा घास करून घालते तर ते तुला त्याला खावा नाही.
एकाचं कसं त्याला एकही दिवस उपाशी मी ठेवत नव्हती.
होय माया.
इतकं मला बरं वाटत नव्हतं, हे नव्हतं की मला होत जात नव्हतं तरी तशीच करायची, ही त्याची कपडे धुयाची, ही करायची, चांगली कपडे घालून उल सिमेंटात काम करायचा, हे करायचा,
मला ते टाकायचं पावता.
हो कसलं बी तेवढं कसलं की क्लिप असते ते.
तरी पण मी नाही घेतली तसली. ती काय फेकून दिलं या.
थांब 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 बाळा, शिवता काय काय
त्याला लगेच सोलून ठेवायला लागतं आणलं की.
नाही लगेच सोडलं परत आपण लगेच नाही ना करणं झालं तर मग तो आता मी तुला दाखवलं का तसं काळं बी पडते तर मग ते.
हा. हम्म.
हम्म. आणि आता ह्या बारा जरा जास्त बाजार आणला होता ना त्यांनी.
हम्म. आता गारठा आहे म्हणून राहतंय, उन्हाळ्यात तर राहतच नाही अजिबात तसलं, बिलकुल उन्हाळ्यात राहत
हे उन्हाळ्यात
ओके दाखव.
नाही.
ओके ह्याच्याकडे.
बघ बघ मायरेचं काम असेल.
तिनं किती एक ते दोनच शेंगा सोडले, ती बसली ती भरत त्याच्यात.
ओके आम्ही दाखवते तुला ग, दाखवते मी. हो हो
आता आई तर तुम्हाला सांगते, मला म्हणते मी आजच म्हणली मी निघ जाते, परत म्हणते उद्या मी जाते.
हो आता हो हो
मग आता काय ह्याच्या तालाला टिकायचं. हा
आता हे तर तरी कुठवर राहायचं बाबा.
आता शेवटी काय का भावा बहिणी तिच्यावरती अवलंबून.
पिता पिता
जत्रा आले गावची, ही झालंय लय जवळ आले जत्रा.
आता कसं जत्रा बी आली, सक्रात बी तोंडावर आलाय, तिला म्हणलं की थांब अगं दोन चार दिवस, आता तुमचं दाजी बी कामाला जातात, मी बी कामावर घरी असल्यामुळं जरा पैशा पाण्याचं बी <clears throat> tension.
आणि सक्रात आणि जत्रा.
तिला म्हणलं थांब भरू मस्तपैकी तुला बांगड्या बिंगड्या ही भरती म्हणलं मायाच्या.
आता मला काय ते त्याला एवढे येतात ना की मी वडापाव खातोय, असं करतोय, आय होती तेव्हा मला चांगलं खाया घालायचे करायचे, पण आता त्याला मस्ती,
मग राहू दे ना मग चार दिवस उपाशी राहू दे, चार दिवस उपाशी थांब का किट काय त्यात मारे
त्याला मस्ती, चांगलं खाऊ वाटत नव्हतं. डोकं पापाय करून घालत होती, ही करत होती, त्याला खावाना. आता चांगलं आठवतंय.
माता पिता
गेला आपण चांगलं दोन तीन दिवस चांगलं राहिलं की प परत त्याला त्याला जिरणारच नाही, सुधारणारच नाही किती बी त्याला हे केलं तर.
आतो आतो जेवण आहे.
हाय की पण भात शिजतोय.
मग त्याच्या ह्याने आपण कुठं कुठं फिरायचं.
मग आता शेवटी तुझ्यावर तुझ्यावर काय गोष्टी अवलंबून आहेत त्यात आम्ही पण नाही जास्त काय बोलू शकत किंवा
ज्याला आपण सुधारणा करायसाठी हे केलं किंवा परत असं नाही करावं म्हणून शिक्षा दिली, पण ती माणूस सुधरतच नसेल तर मग आता आपण कुठवर फिरायचं सांगा बरं तुम्ही.
मग ती एकदा सवय लागलेली.
अगं आता तर त्याकडे पैसा आहे तर काम केलेलं खायला, त्याकडे पैसा पाणी बी नसायला पाहिजे काहीच ना, मग त्याचं महत्व माणसाला कळतं माणसाचं.
हम्म. आणि ती एकाचं दोन बळच काय बी सांगत बोलत, त्याने एक राग येतो मला. म्हणजे खऱ्याची दुनियाच नाही. आपण खरं बोलायचं, खरं वागायचं आणि आपलीच बदलामी करायची.
मला तसल्याला आदल घडवायची, आदल घडवायची असते तसल्याला.
मग ते आपलीच बदलामी करायची, मग ती बदलामी म्हणलं की आपल्याला अजिबात तसलं पटत नाही. काय असेल ते माणसाने खरं बोलावं. आता दुसऱ्या कोणाला वाईट वाटतंय का त्याचं? मलाच वाटतंय ना वाईट. की असं वाटतंय राग ते आले मी निघून, नसते आली तरी मला बरं वाटलं असतं, तिथंच कुठं तरी बसली असती, ही झालं असतं, राग शांत केला असता, असं वाटायला लागलंय आता.
आतो हितो होतो रे, हितो होतो पाणी.
आता मग माझ्यापाशी बी किती किती दिवस येऊन राहतो भाऊ बहिणी, मी सुद्धा त्याला कशी सांभाळते, पुढच्या लेकरासारखी मी सगळ्याला सांभाळत असते. पण त्याला ह्या ह्या बारीनं का त्याला आदल द्यायची होती की त्यानं बाबा जे माणूस आपल्याला सांभाळतंय चांगलं त्याची जाणीव धरावी माणसाने, माहितीये का? त्यासाठी त्याला ते आदल द्यायची होती. काय माहिती आता त्याला काय आदल येते काय, आता काय माहिती.
कुठली अकल त्याला येते, त्याचा हाय ते चालू आहे,
कडक किडक काढू दे.
त्याच्या मनाला तसंच करणार, मनाला तसंच.
आता बऱ्याच भावा बहिणीचं ते लग्नाविषयीचं पण युट्यूब टाकलेलं माहिती, कशाला पोरीचं नाव घेताय, कशाला नाव हे करताय, कशाला हे झालं, कशाला ते झालं.
कुठं त्यांच्या नादाला.
अरे लेक माती जात आहे मला पाहुणे रावळे येणार. आता तसं तुमच्या आईचं तर काय म्हणणं आहे,
माझं तर म्हणणं आहे की
पाणी सुटायला लागलं.
हाय तवर आजी चरणी येऊन असू द्या. अजून दोन एक वर्ष नाही केलं तर काय नाही,
हाय तर आज नेसा नेसू द्या मला,
लेकीच्या डोक्याला टेन्शन करू नका त्या.
तर लेकीच्या डोक्याला टेन्शन करू नका. आता काय ते तिचं म्हणणंच आहे तर
म्हणलं कुठलं म्हणा, पण आता हाय आता लेक माती जात म्हणलं पाहुणे येणार जाणार,
आता येत्यात जात्यात पाहुणे हे होत्यात, आणि तिला बी ना नाना तरा असत्यात, बारा नद्या वळलाच्या असत्यात.
बारा नद्या वरडायचं.
एका डाळीत कुठं आंबा पडलाय का?
मला हुडकून दे की.
एवढं काढलं बरोबर
अहो काय हो,
काळ काळ असं. मी लय कुठले कालवण हे करायचं म्हणलं तर लय हे करून हे करते, निळून नाटक.
कडक होता.
पण वरण असं झालंय, पण आज चांगलं आहे.
ओक ओक.
काय काय नाही नसतं तर चांगलं.
आज बी खायला जास्त का?
आता आपल्या समोर भावा बहिणीने कुचमून बघा बसायचं, डोळ्यात पाणी आणायचं, हे करायचं, आपल्या तरी बघावतंय का?
हो धर धर की केवढा खाय.
आता तिचा तोंड बघावर तुम्हाला दिसते का तेजगी तिच्या चेहऱ्यावर?
बघ की. अय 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 अय.
आता तसं तर नेहमीच म्हणत असेल की कधी हसून खेळून राहत नाही, कधी तेजगी नसती आईच्या तर ह्या चेहऱ्यावर. आता तिचा विचार त्याच्यापेक्षा आपण मग सांगायचा प्रयत्न तिला करत असतो. मग आता घ्यायचं किती नाही किती घ्यायचं ती तिच्यासमोर, पण आता आपल्यासमोर असं कुचमून बघितले बसल्यावर आपल्या तरी बघावतंय का सांगा बरं तुम्ही? नाही बघावणार ना.
माझं सारखं विचारात असतं डोकं
तिचं डोकं तिच्या विचारातच राहू द्या, तिचा विचार नाही बाहेर शिव मला तर वाटतं की निघू शकत नाही तर, कारण की ती ह्याचा विचार झाला की त्याचं, त्याचं झालं की त्याचं, ही झालं की ती तिचं चालूच असतं ग्रहण.
ते.
ते ग्रहण कसं असतं माहिती आहे का, माणसाला तर जीवनात खुश राहायचं असेल आणि स्वतःसाठी जगायचं असेल तर आहे ना त्याला त्याचा विचार सुद्धा साईडला ठेवून जगावं लागतं. आता टेन्शन काय ह्याला एकटीलाच आहे, आम्हाला सुद्धा टेन्शन आहे तीच की,
पण आपण इतकं कठोर वागलोच नाही ना लेकरांसंग, तर आपण कधीच कठोर वागलो नाही कुठल्या.
कोण कुठं अगं आम्हाला तर लेकरांचं जाऊ दे, पण जे बाकीचं बी काय असेल ते विचार काढून असतं आपल्या. बाई जीवन एकदाच आहे देवाने दिलेलं, सगळं फोड नको बाळा ते परत काळा पडतं.
आपल्या दुखण्याचं एक आपल्याला
दुखणं सगळ्यालाच आहे ग,
ही दुखणं लईच वाईट आहे, ही दुखणं नीटच व्हायना.
ते होत नाही त्याला.
ते कुठल्या डॉक्टरकडे जावं तीच आता माझीच मला कळा नाही.
ते वेळ ट्रीटमेंट. तिचं म्हणणं आहे की बीपीच्या गोळ्या खाल्ल्या माझ्या पायाची हाताची आग होती, असं तिचं म्हणणं आहे बरं का, की आग होती. आता असं होतं का बीपीच्या गोळ्यानं काय सांगता नाही यायचं बरं का, पण आता जिथं ट्रीटमेंट आहे तिथंच हे जाऊन हे करावं लागेल चेक किंवा
गोळे जर नाही खाल्ले ना खरं म्हणजे भाऊ बहिणी सांगा, ती गोळे जर नाही खाल्ले ना तर मला बरं वाटतं, पायात या आग होत नाही. <laughs> ती गोळी खाल्ले का नाही की मला दडपलं आग होत होती आग ती मापाच्याच बाहेर.
होय का?
मग ते मग ती
ते डॉक्टर मस्त तिला मी आमच्या इथल्या डॉक्टरकडे नेली असती, ही केली असती बरं का, पण आता सध्या मा माझ्याकडे जरा चार पैसे असल्यावर तिला माहिती आहे मी ग बसते का.
मला आता त्या डॉक्टरची ट्रीटमेंट आहे ना, ते गोळ्या बी बदलू शकत नाहीत ना. मी गेलती की दुसऱ्या दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात मी गेलती,
हाय, पण आता कसं आहे माझं बी आता असं झालेलं आहे की न इलाज माझा असल्यामुळे आता मी सुद्धा काय करू शकत नाही, असा विषय झालेला आहे.
मग ते म्हणले तुम्ही ट्रीटमेंट घेतली
पण बघू तरी पण आपण एखाद्या अजून चांगल्या डॉक्टरकडे जाऊ बघू.
तो गोळ्या बदलू शकत नाही म्हणले आम्ही, आम्ही कशा बदलू शकणार गोळ्या, तर आणि मला तिथं जावं लागेल की ह्या गोळ्याने मला त्रास होतोय.
हो ना, बरं असू द्या चला. <laughs> कसं प्रत्येकाचा विषय जे त्या डोक्यात असते तर काय करायचं.